नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 2024 मध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी तुरीचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 2024 मध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. मग 2024 मध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार तुरीचे बाजार भाव, या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 2024 मध्ये इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता इथून पुढे 2024 मध्ये देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार तुरीचे बाजार भाव. मग इथून पुढे तुरीचे बाजार भाव कसे राहणार याबद्दल अधिक माहिती घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या तुरीचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची बाजारभाव पातळी ही 8.5 ते 9.5 हजाराच्या दरम्यान आहे. हीच बाजारभाव पातळी जर आपण लॉंग रेंज पकडली तर 8 ते 10 हजाराच्या दरम्यान या ठिकाणी फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात दिसणार आहे. पण मार्च महिन्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये तुरीची विक्री कमी होणार आहे. त्यानंतर एप्रिल, मे आणि जून मध्ये तुरीचा बाजारभाव आपल्याला 10 ते 12 हजाराच्या दरम्यान आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या असणाऱ्या फेस्टिवल डिमांड मध्ये जर तुरीचा बाजारभाव आपल्याला 12,000 पार जाताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे.
यामुळे तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी लेटेस्ट अपडेट की कमीत कमी मार्च महिन्यापर्यंत आपल्याला तूर विकायची नाही, कारण मार्च महिन्यानंतर तुरीच्या भावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार तुरीचा बाजारभाव, कोणत्या वेळी करावी त्या ठिकाणी तुरीची विक्री, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.